नमस्कार. भारतीय विचारधारेत ना सत्यापर्यंत पोचण्याचे अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यांना दर्शन म्हणतात.
हो, बरोबर.
आज आपण काही प्रमुख दर्शनांमधील, म्हणजे जैन, मीमांसा, वेदांत यातले काही निवडक विचार बघणार आहोत. आपल्या स्रोतांमधून काय महत्वाचं आणि रंजक मिळतंय ते पाहूया.
जरा यात खोलवर जाऊन बघूया का?
नक्कीच. भारतीय दर्शने म्हणजे काही फक्त कोरडी तात्विक चर्चा नाहीये. ती खरं तर आयुष्याकडे बघण्याचे वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. प्रत्येकाची आपली पद्धत, आपले विचार आणि त्यातली खोली आपल्याला आजही विचार करायला लावते.
आपण आज यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना जरा उलगडून पाहू.
सुरुवात जैन दर्शनाने करूया का? त्यांची अनेकांतवादाची कल्पना म्हणजे ती खूपच प्रभावी आहे, नाही?
हं.
एकाच वस्तू किंवा घटनेकडे अनेक दृष्टिकोनातून पाहता येतं. ही संकल्पना आजच्या काळात पण किती महत्वाची वाटते.
अगदी बरोबर. अनेकांतवाद म्हणजे काय, तर वस्तूमध्ये अनंत धर्म किंवा पैलू असतात हे मान्य करणं. आणि स्यादवाद ही ती व्यक्त करण्याची पद्धत आहे. स्यात म्हणजे कदाचित किंवा असं म्हणूया की एका विशिष्ट अपेक्षेने.
अच्छा.
आपण जेव्हा एखादं विधान करतो ते एका विशिष्ट दृष्टिकोनातूनच खरं असतं, ते संपूर्ण सत्य नसतं. यामुळे होतं काय की टोकाची भूमिका टाळता येते. हे एक प्रकारचं सापेक्षतेचं म्हणजे रिलेटिव्हिटीचं तत्वज्ञान आहे, जे आजकाल विचारविनिमयात जास्त सामंजस्य आणू शकतं.
हम्म. आणि पुद्गल म्हणून पण एक संकल्पना आहे ना, ती काय आहे?
हो, पुद्गल म्हणजे भौतिक तत्व, मॅटर, ज्याला स्पर्श, रस, गंध, वर्ण असतो आणि जे सतत एकत्र येतं म्हणजे पूरण आणि वेगळं होतं म्हणजे गलन, ते द्रव्य म्हणजे पुद्गल.
ओके.
हा जगाचा भौतिक आधार मानला जातो त्यांच्या विचारात. आणि यासोबतच अर्थात अहिंसा.
हो, अहिंसा तर खूप महत्वाची आहे.
अगदी, कोणत्याही जीवाला त्रास न देणं. आणि अपरिग्रह.
अपरिग्रह म्हणजे?
अनावश्यक संग्रह टाळणे. अपरिग्रह म्हणजे फक्त वस्तू साठवणं नाही, तर लोभावर नियंत्रण ठेवणं जास्त महत्वाचं आहे. कारण लोभच जास्त संग्रहाला कारणीभूत ठरतो असं मानलं जातं.
बरं, आता थोडं वेगळं दर्शन पाहू, पूर्वमीमांसा. या दर्शनाचा मुख्य भर कशावर असतो?
पूर्वमीमांसा दर्शनाचा मुख्य संबंध आहे वेदांमधल्या कर्मकांडाशी.
कर्मकांड म्हणजे?
म्हणजे वेदांमध्ये जे यज्ञ, याग किंवा विधी सांगितले आहेत ते कसे करायचे, त्यांचा नेमका अर्थ काय लावायचा आणि मुळात धर्म म्हणजे नक्की काय याचं विश्लेषण हे दर्शन करतं. महर्षी जैमिनींनी मीमांसा सूत्र लिहून याची व्यवस्थित मांडणी केली.
हं.
त्यांच्या मते धर्म काय आहे हे फक्त वेदांवरूनच समजतं, म्हणजे प्रत्यक्ष अनुभवाने किंवा केवळ तर्काने नाही.
अच्छा, म्हणजे वेदांमधल्या हजारो वाक्यांचा अचूक अर्थ लावण्यासाठी काहीतरी पद्धत असणारच मग.
हो, आणि ही पद्धत खूप विचारपूर्वक बनवली आहे. मीमांसा दर्शनाने वैदिक वाक्यांचा नेमका अर्थ काढण्यासाठी एक तर्कशुद्ध प्रणालीच विकसित केली आहे. यात कोणतीही गोष्ट समजून घेताना काही टप्पे महत्वाचे मानले जातात.
आधी विषय काय आहे, मग त्यावर काय शंका आहे, म्हणजे संशय काय आहे.
हं.
सुरुवातीचं मत काय, म्हणजे पूर्वपक्ष, त्याला विरोध करणारं मत काय, म्हणजे उत्तर पक्ष, आणि मग शेवटी निष्कर्ष काय, म्हणजे निर्णय.
अरे वा, ही तर जवळपास एखादी वैज्ञानिक पद्धत वाटतीये.
हो, एका अर्थाने म्हणता येईल. आणि याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्यांनी वाक्यांचे प्रकार ओळखले. कोणतं वाक्य विधी आहे, म्हणजे काय करावं हे सांगणारं, उदाहरणार्थ स्वर्गासाठी यज्ञ करावा.
ओके.
आणि कोणतं वाक्य अर्थवाद आहे, जे फक्त स्तुती किंवा निंदा करतं. उदाहरण, हा यज्ञ सर्वश्रेष्ठ आहे. हे प्रत्यक्ष काही करायला सांगत नाही, पण प्रेरणा देतं.
अच्छा, म्हणजे एक कृती सांगतं आणि दुसरं त्याबद्दल काहीतरी भाष्य करतं.
अगदी. कोणता शब्दशः अर्थ घ्यायचा, कोणता लाक्षणिक, याचे पण नियम दिलेत. ही अचूकता इतकी महत्वाची मानली गेली की पूर्वी कायद्याचा अर्थ लावण्यासाठी पण, म्हणजे लीगल इंटरप्रिटेशनसाठी या मीमांसा पद्धतीचा वापर व्हायचा.
खरंच की काय? म्हणजे फक्त धार्मिक विधींपुरतं मर्यादित नव्हतं हे.
नाही, अजिबात नाही. शब्दांच्या अचूक अर्थाला किती महत्त्व दिलं गेलं होतं हे दिसतं यातून.
वा, खूपच इंटरेस्टिंग आहे हे. बरं, आता एका वेगळ्या मुद्द्याकडे वळूया. अनेक पाश्चात्य अभ्यासक भारतीय दर्शनांना निराशावादी म्हणतात.
हं हं.
हा एक कॉमन गैरसमज आहे, कारण ती जगात दुःख आहे हे मान्य करतात. याबद्दल काय वाटतं?
हे बघा, भारतीय दर्शने दुःखाचं अस्तित्व मान्य करतात हे खरंय, पण ते तिथेच थांबत नाहीत. दुःख आहे हे सत्य स्वीकारणं ही फक्त पहिली पायरी आहे.
हम्म.
पण त्यातून बाहेर कसं पडायचं, दुःखाचा अंत कसा करायचा, म्हणजे मोक्ष कसा मिळवायचा, याचा मार्ग दाखवणं हे जवळजवळ सगळ्या दर्शनांचं अंतिम उद्दिष्ट आहे. डॉक्टर राधाकृष्णननी म्हटलं तसं की जगाला क्षणभंगूर किंवा माया मांडण्यापुरतं ते कदाचित निराशावादी वाटेल.
बरोबर.
पण दुःखातून अंतिम सुटका म्हणजे मोक्ष किंवा निर्वाण शक्य आहे, हा विचार अत्यंत आशावादी आहे. सुरुवात दुःखाच्या जाणीवेने होते, पण शेवट मात्र मुक्तीच्या आशेने होतो.
अच्छा. आणि आत्म्याच्या संकल्पनेबद्दल काय? त्यात पण विविधता आहे का?
हो, खूपच. खूप वेगवेगळी मतं आहेत. उदाहरणार्थ बौद्ध दर्शन घ्या. तिथे आत्मा हा असा एक अविनाशी स्थिर घटक मानलेला नाही, तर त्याला चेतनेचा सतत बदलणारा प्रवाह म्हणजे स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस मानला आहे.
हम्म, सतत बदलणारा.
याउलट वेदांत दर्शन आहे, ज्याला उत्तरमीमांसा पण म्हणतात, ते आत्म्यालाच अंतिम सत्य मानतं, म्हणजे ब्रह्म.
ब्रह्म.
हे ज्ञान मिळवण्याच्या प्रवासात मग जिज्ञासू, म्हणजे ज्याला जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे, आणि ज्ञानी, म्हणजे ज्याला आत्मज्ञान झालं आहे, असे साधकांचे टप्पे पण मानले जातात.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की भारतीय दर्शनांमध्ये विचारांची किती प्रचंड विविधता आहे आणि खोली पण आहे.
जैन दर्शनाचा अनेकांतवाद आपल्याला इतरांचे दृष्टिकोन समजून घ्यायला शिकवतो.
बरोबर.
मीमांसेची पद्धत माहितीचा नेमका अर्थ कसा लावायचा हे दाखवते आणि वेदांत आत्म्याच्या शोधातून अंतिम सत्याकडे जायचा मार्ग सांगतो.
अगदी बरोबर. आणि हे केवळ प्राचीन तत्वज्ञान नाहीये, यातले अनेक विचार आजही लागू पडतात. अनेकांतवाद आपल्याला अधिक सहिष्णू बनवू शकतो, नाही का? मीमांसेचे नियम आपल्याला कोणतीही माहिती नीट तपासून बघायला, म्हणजे चिकित्सक विश्लेषण करायला मदत करू शकतात.
खरंच आजच्या चर्चेतून ऐकणाऱ्यांना विचार करण्यासाठी एक दिशा नक्कीच मिळाली असेल असं वाटतं, की या हजारो वर्षांपूर्वीच्या विचारप्रणालींमधून आपण आजच्या जगात जे इतकं गुंतागुंतीचं आहे त्यात अधिक समंजसपणे जगण्यासाठी किंवा आपले प्रश्न सोडवण्यासाठी कोणती तत्त्व उचलू शकतो.
हम्म.
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.